कायचा अभ्यास करा लागते आता तुले? आ सुट्ट्या बी तर लागल्या, जिपऱ्या वानाची खोटाडी. सुट्ट्या लागल्या ना, आता कोणता अभ्यास करा लागते? मोठी घाई तिची, याची घाई आणि जायची घाई. आणि या आणत नाही म्हटलं तर मी येतो, मी येतो मोठी आहे, मी येतो मोठी आहे करते, मांग लागून येते. हा, आणि आली तर आली सारखी बसतही नाही. हा हो, सारखी बसाले. आता मग नेऊन देत होती बरं, आता लागली माय मांग, नेऊन दे, नेऊन दे, नेऊन दे. अभ्यास करत आहे म्हणते. मोठी अभ्यास करणार. आता उन्हाळ्यात अभ्यास कर तू. जेव्हा शाळेला येते तेव्हा नाही अभ्यास करत, आता उन्हाळ्यात अभ्यास करते. मला शिकून राहिली का हो तू टिंगरे? करत असशील अभ्यास, पण मग तू अं, तुला एवढी घाई राहते जायची तर मग येत नको जात जाऊ माझ्यासोबत, येत नको जात जाऊ बरं तू. मग राहिलं जेवण खावण करायचं. आता सुरत दादा येईन, सुरत दादाला जेवण द्यावं लागल. आणि मग मी नसली घरी म्हणजे मग तो बोंबलन आई हो आई हो करत. हा, मोठी शायनी आहे बा तू. माझ्या घरी जेवण देतो म्हणते. पाय ना किती बदमाश आहे. हा, पण तिने नेऊन द्यायलाच पाहिजे. हा, नेऊनच दे म्हणते मला. म्हणते सुरत दादाला इकडे बोला म्हणते, जेवण करायला माझ्या घरी. माय नाही केला म्हणते स्वयंपाक. हा, किती शायनी पोरगी आहे बाई. थांब थांब, नेऊन देतो, थांब. आताच नेऊन दे ना मोठी आई, आताच नेऊन दे ना. बाबा चालले जाईल ना मग कामावर. आताच नेऊन दे ना, नेऊन दे ना मोठी आई. बरं चाल बापा, चाल चाल.
काय हो, ते स्वयंपाक अजून व्हायचंच आहे का? मी जेवण करायला आलो तरी व्हायचंच आहे ते स्वयंपाक. काय करत होती तू एवढ्या वेळची?
काय करत होती म्हणजे काय काय करत होती? पिंकीची आंघोळ करून दिली, तिले जेवण खावण करून दिलं, स्वयंपाक झाला मायावाला. तुम्ही पाहतावत दिसन ना तुम्हाला. पाहत नाही, काही नाही काही नाही, मलाच बोंबलून राहिले निसते. स्वयंपाक झाला का, स्वयंपाक झाला का, स्वयंपाक झाला का? थोडस जायचं स्वयंपाक घरात पाहायचं. एकच काम राहते का स्वयंपाक करायचं? हा, आणि दुसरे कामच राहत नाही का माया मांग? हा, झाडझूड करा, फरची पुसा, भांडे घासा, कपडे धुवा. हा, एवढे काम राहते. कोण आहे तुम्ही? काय मोल करीन ठेवली माझ्यासाठी? सांगू राहिले मोठे तिथं तर स्वयंपाक झाला नाही का, स्वयंपाक झाला नाही का? थोडस जाऊन घेताही नाही येत तुम्हाला का? ताट वाढून बागेन बाई एखाद्या दिवशी काय होते तुम्हाला घ्यासाठी?
तोंड मोठं चुरू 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 चालून राहिलं आजकाल. हा, काऊन काल वावरात गेलती म्हणून एका गायाचा असर पडला का त्या डोक्यावर? हा, चांगली बोलून राहिली तू तर मस्त. मला म्हणतो अजून अं, जाऊन घेता नाही येत का? हा, तुला वाढून द्यायला काय होते आता? तेच राहिलं का आता? मी जाऊन उद्यापासून स्वयंपाक करतो. मी स्वयंपाकच काय करतो मग? वाढून मला घ्यावं लागते. स्वयंपाक नको करतो मग, मीच करून देत जाईल तुला. ऐकत चालत जाईल मी. कामही करतो बाहेरचा आणि घरात स्वयंपाक करतो आणि तू इथं मस्त झोपून राहत जा.
असं म्हटलं का मी तुम्हाला? असं म्हटलं का मी तुम्हाला का स्वयंपाक करा का काही करा बा म्हणून? आ हेकड कोण बोलत असता हो तुम्ही? मी काय म्हणलं का मी कामात आहे बा. आता मी भांडे घासत होती तिकडं. हा, एवढे मोठे भांडे पडले आहे, मी भांडे घासून राहिली, कपडे धुवून राहिली तिकडं, आणि तुम्ही मला आवाजही नाही दिला, काही नाही. आणि इकडं साल मला बोलावलं इकडं, माय मागून मागून आले ना, आणि त्या मा तुमच्या मागं मला या लागलं. आणि मला म्हणून राहिले स्वयंपाक झाला का तो? आता माझ्याजवळ मी काय सोबत घेऊन जात असतो का स्वयंपाक भाजी पोळी? तुम्हाला अं, आपल्या स्वयंपाक घरात जा लागन तेव्हाच माहित पडन का नाही, पाहा लागन ना तिथं. हा, माय मांग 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 जिकडं गेलं तिकडं माय मांग मांग. दुसऱ्याचे नवरे पहा बरं, बायको कामात असली तर बरोबर आपापच घेते अन ताट वाढून. एवढा तरस नाही देत बायकोले. तुम्हाला हाती पाहिजे पाणी, हाती पाहिजे जेवण हाती पाहिजे. एखाद्या वेळेस घेतलंय तर काय होते आपल्या हातानं?
जास्त करशील ना तू, हा तुला सांगतो मी बाबे, एक रायपटीत नाही तुला नखरे करशील जास्त तर माझ्यासोबत नखरे नको करत देतो. हा तुला काय सांगितलं होतं त्या दिवशी मी ना का मला जेवण खावण वाढून देत जा ना माय लेकराले तू तू घरी राहत जा, मग मला जाऊ देतो कामावर आणि मग करतो तुला काय करायचं आहे तर. ते काम ते भांडे उठून पाहिजे का, कपडे उठून पाहिजे का?
काय तर जास्त करतो मी? तुम्हीच जास्त करता, मी नाही करत जास्त गिस्त, तुम्हीच जास्त करू राहिले आजकाल. आणि मला जास्त दबावातच ठेवून राहिले तुम्ही तर निसते. अन म्हणता अं, मी घेत नाही का? आणि मी तुम्ही कधी घेतलं वाढून सांगा बरं, कधी घेतलं? एवढे वर्ष आपल्या लग्नाला झाले, मीच वाढून देतो तुम्हाला, एखादी वेळेसही नाही घेत का? आणि म्हणता उठून पाहिजे का भांडे, का उठून पाहिजे का कपडे उठून पाहिजे का? भांडे उठून पाहत नाही आणि कपडे उठून पाहत नाही, पण नळ तर उठून पाहते ना. नळ राहते का दिवसभर? हा, सकाळी बारा वाजेपर्यंत, अन कधी अकरा वाजेपर्यंत, कधी साडे दहा वाजेपर्यंत नळ राहते. असं वाटते नळाच्या ह्याच्यात पटपट करून घ्यावा. हा, म्हणून अं, माणूस पटपट करायला पाहिजे. तुमचं हे दे मले ते दे मले, अं, माय मांग चालूच राहते डिंग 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 डिंग. तर उन्हाळ्याचे दिवस आहे आता, उन्हाळ्याच्या दिवसात पाणी बरोबर येत नाही नळाले. आ मग तिकडे जावं लागते हापशीवर, हापसात बसा लागते. एवढ्या उन्हात आणत कुठं जाऊ मी हापसाले तिथं?
जाता मग थोडीशी हापसाले, काय झालं हापसाले गेली तर हापशीवर? हा दोन चार बकेट आणून पाहिजे ना हातात पकडून, म्हणजे समजून ना तुले. हा एवढे नेट नाही लागला पाहिजे का घरी राहून?
येऊन म्हणजे मी म्हणलं नाही का मी कामाला जातो म्हणून, तुम्हीच तर जाऊ देत नाही मला कामाले. कालच गेली मोठ्या मुश्किल ना ते बी तुम्हाला अं, दहा वेळा नाही हो नाही हो करता करता. म्हणलं का तुम्हाला जात नाही म्हणून, तुम्ही जाऊ देत नाही मला.
घरचेच कामाला सुधर, काय तुला बाहेरचं सुधारणार आहे? घरचंच निवारण नाही पाहत बरोबर, आणि त्यांनी मोठी कामाला जाते म्हणजे कामाला कामाले.
अहो करू नाही मी, माईच्या घरी जात होती मी, माई बहीण जात होती, मी जात होती. मग करून नाही येत काय? तुम्हाला असं वाटते का मला काही येत नाही, मला मला काही समजत नाही? आणि तुम्हाला असं वाटते मी लयच गरीब आहे, काहीच बोलत नाही, अं, म्हणून फायदा उचलून राहिले मायाला तुम्ही. आणि मी काही बोलत नाही असं नाही, पण मला असं वाटते मी भो मी बोलतो, मला बरोबर येते बोलता, पण मी बिनफालतूचं कोणाला काही बोलत नाही आणि एवढं हे नाही घेत. पण तुम्ही ना मला जास्तच हे करता, म्हणून आता बोलाच लागते.
तर जास्त करतो मी? हा नवरा नाही होय का मी? आणि थोडंसं वाढून दिलं काय फरक पडते? हा सांगू राहिली मोठी तर जेवण वाढून देतो मला, काही करू नको, काही करू या नको करू, मला जेवण देतो वाढून पहिले. ते भांडे जाऊ दे तिकडं चुल्यात.
भांडे जाऊ देऊ चुल्यात आणि मग खाणार काय तुम्ही? भांडे चुल्यात जाऊ देऊ, घासू नाही भांडे, आणि मग काय खाता तुम्ही? भांडे घासून तेव्हा जेवण ना तुम्ही. तुम्ही काय अं, काय बोलावं आता तुम्हाला काही समजतच नाही बाप्पा. थोडंसं माणसानं समजूनही घेतलं पाहिजे. एकदम काव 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 टेरी मेरी टेरी मेरी नाही करायला पाहिजे.
तू ती बहीण आली ना मागं पाय पहिले तिकडं भादरटुंडे.
अहो बाई, निर्मला बाई, जाओ पिंके त्या रूम मध्ये, तुला वेळची अभ्यास करतो अभ्यास करतो म्हणत होती ना, मला आणलं एवढ्या घाई घाईत. हा सूरज दादा जेवायचा आहे म्हणला, नाही थांबली ते थोडीशी, जाय बरं आता कर अभ्यास. आणि तुमचं काय वय आहे? आ दोघाचं मी आली तेव्हापासून ऐकून राहिली, तुमचं काय वय आहे? भांडण गिंडण करू राहिले का दोघे जण? काय झालं, कायच्यासाठी भांडण करू राहिले? बाई भांडण गिंडण नाही करू राहिलो, हे असंच, बाकी काही नाही, भांडण नाही करू राहिलो. आहे का नाही जी? आपण भांडण करू राहिलो होतो का? म्हणजे मी भोकनी आहे ना बैरी आहे, आहे ना? असं वाटते तुला बाबे बबिता? असं वाटते का मी भोकनी आहे ना बैरी आहे म्हणून मला ऐकू नाही येत असं वाटते का तुम तुला? दोघे जण आता बोलून राहिले होते जोरा जोरात. आ ते पिंकी ऐकून राहिली, मी ऐकून राहिली. काय जो आहे तुमचं वाला? हापशीवर जाऊ का आणि हापशीनं बकेट भरून आणू का? आणि काय होय तुमचं हे? अहो, काही नाही बाई, हे आले कामावरून, मला म्हणते जेवण दे जेवण दे, स्वयंपाक झाला नाही का, स्वयंपाक झाला नाही का? मी म्हटलं स्वयंपाक झालाय बा, जाऊन पाच जा थोडेसे स्वयंपाक घरात. मी भांडे घासत होती तिकडं, कपडे धुवून राहिली. आता नळ आहे आताचे, पटपट करून घेतो म्हटलं. नळ गेल्यावर मग का नाही अं, पाणी नाही राहत, काही नाही राहत. थोडंसं पाणी भरून ठेवलं म्हणजे तेव्हाला मग अं, पुरते. आता लेकरू लहान आहे घरी तर पाहिजेच आपल्याला पाणी अं, थोडंसं अं, आपलं भरून ठेवलेलं. आता ते बी भांडे कपड्याले उबडून टाकू, मग काहीच पाणी नाही राहील तर मग बकेट घेऊन नाही का इथं जा नाही लागन का हापशीवर. आणि एवढ्या उन्हात कुठं जात जाईन बा मी, अन् कुठं जाऊ बा? हे होय मी त्याला सांगू राहिले, तुम्ही थोडंसं म्हटलं वाढून घ्या बा तुमच्या मतानं, अन् तुमच्या हातानंच वाढून घ्या आणि जेवा. तर ते होय मला म्हणते का बा तू कायच्यासाठी आहे आणि मग तू वाढून नाही देत का, आणि माया मी खाणं घेत करू का आणि वाढून नाही देत नाही का, असं चालू आहे, बाकी काहीच नाही झालं आमचं. देत जा ना मग थोडीशी वाढून, काय झालं वाढून दिलं तर? अन कामाला जाते माणूस तर थोडंसं वाढून द्या. आणि एवढा कोणता वाढायला वेळ लागते? एवढा वाढायला वेळ लागते का? थोडासा तर वेळ लागते. काय आहे त्याच्यात? भाजी पोळ्या भात एका ताटात टाकणे, पाणी भरून देणे. तू बी एवढ्याशा गोष्टीसाठी भांडण करेपर्यंत इथं जेवढं भांडण करायला तुला वेळ लागला त्याच्यापेक्षा पाच मिनिटात ते जेवण पाचही मिनिटं नाही लागत तुला ताट वाढून द्याले. काय झालं आता म्हणतेस नवरा तर द्यायचं, त्यात काय आहे? अं, तुझे वाले भांडे काही अं, पाच मिनिटातच नवरा चालले जाईन का? अं, हो बाई हो, अन देतो वाढून, देतो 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 जी वाढून. काय बापा तुम्ही दोघे नवरा बायको थोडंसं समजदारीनं घ्याव तर अं, उली उली गोष्टीसाठी भांडण करता बापा. कारण हे नाही राहत त्या भांडणाले आणि काही नाही, नुसतं भांडण, काही घेणं ना देणं. जवाई तुम्ही थोडंसं समजून घ्या तुझी, हा थोडस तुम्ही घ्या घ्यायला पाहिजे समजून. हा आता ते लहानसं लेकरू आहे, ते पिंकी आहे, अन पिंकी तर काही पिंकीले आता काही एवढी मोठी नाही झाली ना ते पिंकी. आता माझ्या घरी थोडाफार वेळ आणून देते ते, आ, तर तेवढ्या मनात कामं करून घेते ते, तर थोडंसं आपणही समजून घ्यायचं. आ, तिची पोरगी होई तर तुमची पोरगीच होय ना, ते थोडंसं समजून घ्यायचं. हा का ठेवाली आता कामात आहे तर आपण वाढून घ्यायचं एखादी वेळेस, एखादी वेळेस वाढून घेतलं तर काय फरक पडते बाप्पा.
त्या बहीण मायबीन तरी तर म्हणलं ही बहिणीकडून बहिणीला कशी काय बोलून राहिली? आतापर्यंत तर बहिणीला बोलली नाही, माझ्याकडून भाग तर कधी घेतला नाही, आताच कशी काय माझ्याकडून भाग घेऊन राहिली, बहिणीला बोलून राहिली, अशी उलटी बोलून राहिली. पहिले बहिणीला झापलं मग आता माझ्यावर काडी उचलून राहिली. नाही अकड सासू हे माझी अक्कड सासू आहे, मला तर अक्कड सासू नाही, हेकड सासू वाटते मला हे हेकड सासू.
काय बोलून राहिले जी तुम्ही तोंडातल्या तोंडात? समोर बोल ना, काय बोलून राहिले? माय काय चुकलं का ते सांगा बा मला. माय चुकलं असन तर ते सांगा.
नाही तुमचं काय चुकत ते म्हणा, तुमचं काहीच नाही चुकत, तुमचं सर्वच बरोबर राहते. तुमचं काय चुकते? तुमची बहीण आहे हुशार ना, तुम्ही हुशारच, आमचं चुकते, आम्हीच गलत्या करतो बाप्पा.
जवाई तुमचं हे बरोबर नाही बा. हा तुम्ही सारखे बोलून राहिले, उलटे बोलून राहिले, मला सर्वच गोष्टी समजते हा तुमच्या बोलण्यावरून. आम्ही हुशार, तुम्ही ग- गलती करता असं नाही, चांगलं बोलायचं. आता तिची गलती आहे, मी तिले बोलली ना, पण तुम्ही थोडंसं समजून घ्यायचं. असं थोडी ना मी मा बहिणीचं लपवतो का? हा तिले तेवढी हे नाही आहे, हा पण ते करते ना, करते बी. आ, तुम्हाला थोडं समजून घ्या लागन. आता ते पोरगी माझ्या घरी आणून देते आणि पटपट काम करते. आता पोरगी एवढी काही लहान नाही आहे, पण ते सारं फेक फाक करते, सारा पसारा करून ठेवते, मग तुम्हाला ते बी आवडत नाही. तिकडून आल्यावर ते बी तिच्यावर बावळता, मग हे असंच काऊन नाही, हे तसंच काऊन नाही, हे तसंच काऊन म्हणून मग ते माझ्या घरी आणून ठेवते. आ आता तुम्ही समजून घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी. असे तर तुम्ही माझ्यापेक्षा वयानं मोठे आहे, भले मी अकड सासू लागत असून तुमचीवाली, पण तरी पण तुम्ही माझ्यापेक्षा वयानं मोठे आहे ना, मग समजदारही आहे माझ्यापेक्षा जास्त. माझ्यापेक्षा पहिले तुम्हाला समजले पाहिजे ह्या गोष्टी.
समजते मला सगळं समजते, पण मी म्हटलं एखादी वेळेस पा मी म्हटलं वाढून द्यायला काय हरकत होती जी? हा तुम्ही सांगा, वाढून द्यायला काय हरकत होते? एवढा वेळ लागते का? थोडासा वेळ लागते. आता दमून येते माणूस उन्हातून, तर असं वाटते आहे तर ताट आलेलं बरं बा असं वाटते माणसाले. आणि तिने म्हटलं मी स्वयंपाक केला नाही का हो? ते माझ्यावरच बावरून राहिले का जाऊन नाही पाहत आणि घेत नाही कधी आणि हे नाही करत आणि ते नाही करत. हे कोणतं बोलणं झालं तुमच्या बहिणीचं?
असं कसं बोलता जी तुम्ही? मी कधी तुमच्यावर धावली? बॉक्साव नाही नाही धावली ना, काही नाही धावली. तुम्हाला चांगलेच याच्यात म्हटलं का स्वयंपाक झालेला आहे, मी भांडे घासत आहे बा, तुम्ही घ्या तुमच्या हातानं. तुम्ही काही बी काऊन बोलून राहिले जी?
ते बस चहा पडी तर देण्यात देवाल्या. हा लक्षात ठेवतो.
काय म्हणून राहिले जी तुम्ही? आ आय बबन जवाई काय म्हणून राहिले? अ, चुपचाप असे हळूहळू काय बोलून राहिले? जोरात बोल ना, काय म्हणून राहिले तर मला बी ऐकू द्या काय म्हणून राहिले तुम्ही तर. काही नाही बाई, असंच काय बोलून राहिले ते. मला म्हणते अं, तूही समजून घेत जा, मी समजून घेत जातो असं म्हणते. काही नाही म्हणत, काय म्हणते. इथं यायच्या गावात आलो राहिले, बहिणीच्या गावात आपल्याला तमाशा दाखवताही येत नाही. हां ह्या माणसाले ह्या माणसाले तर धड बोलताही येत नाही. हां बहीण मी माईवाली इथं उभी आणि तरी म्हणते तुझ्या झापाडीत देईन म्हणून. आणि तिनं ऐकलं की ऐकलं तर अजून अं, याच्या दोघाचेच लागन मग भांडणं. किती लपव ह्या माणसाचं.
या जी बसा जी जेवाले, तुम्ही या जेवाले. अं, निर्मलाबाई या जेवण करायला, सोबतच जेवू आपण. या तुम्ही बसा. बबिताजी जेवली का हो?
हो, मी सकाळी सुटल्यावरच जेवतो, बाकी काहीच नाही करा. सकाळी उठल्यावर खातो पहिले आणि मग कामाला लागतो.
पाजी आता याकड कोण बोलून राहिलं? तुम्हीच नका आता कोण बोलून बोलून राहिलं याकड?
तू तरी चांगली बोलत जा ना बबिता. हा अशी एकड काऊन बोलतो बा? सरकेली शब्द सरकाच द्यायचा, हेकड कायले बोलायचं? अशा हेकड बोलल्या ना मग हेकडपणा वाढते आणि अजून जान- जास्त भांडण वाढते. काय बापा तू बी तुले लहान लहान गोष्टी सांगा लागते का तर? हा समजायला पाहिजे ना बाप्पा तुले यावाल्या गोष्टी का चांगलंच बोलायचं, हेकड कायले बोलायचं? जाय आता दे जायले जेवण वाढून दे, मी जातो घरी. मी ना स्वयंपाक केलेला आहे आणि मी खाल्लं थोडस, नाश्ता केला मी ना. आणि काय म्हणते आता जेवण करतो घरी जाऊन. मला माहित असतं तर मी घरून भाजी भाजी घेऊन आली असती थोडीशी अं, जवयासाठी. असं काय एवढं काय माहित. आई स्वयंपाक बनवला आहे मी ना, स्वयंपाक बनवला, वांगे आलूची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, भात बनवला, कढी बनवली, जेवण बनवलं मी ना. हा पण घ्यायले पाहिजे का नाही आणि थोडस पाहिले पाहिजे ना, आपल्याला डोळे लागन ना. हा नुसतं बोंबलाचंच काम करणं म्हणजे हे थोडी होय. तेवढ्या बोंबलण्यापेक्षा जाऊन घेतलं असतं तर आतापर्यंत जेवण झालं असं याय झालं असतं यायचं, हाय का नाही? म्हणून मी तिकडं पण अक्कल तर पाहिजे का नाही?
आता तू नाही अक्कल काढून राहिली का? हा हो बबिता, तू नाही अक्कल काढून राहिली का आता?
काही नाही काढत ते अक्कल गिक्कल काही नाही काढत. जा बरं तुम्ही जेवण करून घ्या बरं. असं उली उली गोष्टीसाठी ना शब्द पकडून नाही ठेवायचा. आता तिने एक शब्द पकड म्हणला तर तुम्ही तो शब्द पकडून राहिले. नवरा बायको चालतेच आहे, कमी जास्त कमी जास्त. एवढं काही आपल्याला एवढा इगो नाही दाखवा लागत माणसानं. नका दाखवू, दोघे जण शांत राहा आणि शांत बोलत जा आणि चांगले प्रेमानं बोलत जा बापा. हेकड्याले हेकडा, हेकड्याले हेकडा, हेकड्याले हेकडा, मग अशानं तर भांडणं वाढणारच आहे ना. आणि बबिता तुला सांगतो मी, नवऱ्याला अशी हेकड नको बोलत जाऊ, सारख्या शब्दाचं सारखंच उत्तर द्यायचं, असं हेकडं नाही द्यायचं. आणि राहिली गोष्ट ती आले ताटवाडाची, तर दोन मिनिटानं तू आले भांडे काही उठून पाहत नाही, बरोबर गोष्ट आहे. दोन मिनिटानं ते काम लेट झाले तर काय फरक पडून राहिले? हा दिवसभर तू घरीच राहता ना, ते जवळ कामाला जाते, तर मग द्यायचं थोडंसं. काय झालं? बायकोकडून अपेक्षा करते ना माणूस, नवरा बायकोकडून अपेक्षा करणार आहे ना. तुला समजत नाही का या गोष्टी? अं, बरं बाई, बरं बापा, तुझ्याच मतानं ऐकतो. हं, ये तू त्या जवाई खरा आणि तू खरी आणि मी सो खोटी बापा. बाय बोलली एकाड एकाड बोलली ते. जाय बरं आता तू डोकं नको खराब करू, तुला सांगतो जाय त्या जवाईला जेवण दे, तू जेवण घे आणि लेकराला जेवण दे. मी जातो आता, सूरज येईन घरी, त्याला मला वाढून द्या लागते. जा. हो.